मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
विशेष ठळक घडामोडी. जळगावकरांना जलद व आधुनिक प्रवास सुविधा. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते लोकार्पण. जळगाव, विदर्भ, खानदेश व पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण केले. या गाडीच्या मार्गात भुसावळ आणि जळगाव स्थानकांचा समावेश असल्याने जिल्ह्यातील प्रवाशांना मोठा लाभ होणार आहे. भुसावळ येथे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत गाडीचे जंगी स्वागत झाले. जळगाव स्थानकावर खासदार उज्ज्वल निकम, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी गाडीला शुभेच्छा दिल्या. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस 12 तासांत प्रवास पूर्ण करेल. गाडी वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, दौंड मार्गे पुण्यास पोहोचेल. सर्व डबे वातानुकूलित, स्वयंचलित तापमान नियंत्रणयुक्त, मोठ्या खिडक्या, बायोव्हॅक्यूम शौचालये, CCTV, आपत्कालीन संवाद प्रणाली यांसह अत्याधुनिक सोयींनी सज्ज आहे. ही सेवा 11 ऑगस्टपासून 6 दिवस सुरू राहील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर पुणे थेट रेल्वे मार्गासाठी प्रयत्न सुरू असल्याचे जाहीर केले. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू, शेतकरी व पशुपालकांनी काळजी घ्यावी, पालकमंत्री गुलाबराव पाटील. जळगाव, देवगाव फुकणे येथील 73 वर्षीय इंदुबाई वसंत पाटील यांचा 4 ऑगस्ट रोजी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेनंतर परिसरात ट्रॅप कॅमेरे, पिंजरे लावून RRT पथक तैनात करण्यात आले आहे. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मृतकाच्या कुटुंबियांना शासनाकडून मिळणाऱ्या 25 लाख सानुग्रह अनुदानापैकी पहिला 10 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. उर्वरित 15 लाख लवकरच देण्यात येतील, असे त्यांनी सांगितले. पालकमंत्री यांनी शेतकरी व पशुपालकांना आवाहन केले की शेतात जाताना एकटे न जाता गटाने जावे, गुरेढोरे बांधून ठेवावीत आणि शक्य तितकी काळजी घ्यावी. कार्यक्रमाला वनपरिक्षेत्राधिकारी नितीन बोरकर, नायब तहसीलदार राहुल वाघ, माजी सभापती राजेंद्र चव्हाण, डॉक्टर कमलाकर पाटील, ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते.
आपण ऑनलाईन कॅमेरा लावलेले आहे.
या बाईचं वय किती होतं?
हे 73.
आणि हे खाली बसलेले असते.
हे ॲक्च्युली गिरणासाठी.
उभे राहतात कधी हात करते. आपण उभा आहे ना, त्याची ताकद किती समोर येऊन.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.